बघा, जन्मलेल्या मुलाला कमाई करण्यासाठी 18 वर्ष लागतात आणि त्याला 18 वर्ष पोसावं लागतं, पण आंब्याच्या झाडाला 3 वर्ष पोसावं लागतं.
ती नीट साफ केली ना तर
5 वर्ष ते उत्पन्न देतं.
ते बी काढलं ना तर आंबट नाही लागत.
हां, हो ना, बस बस, चल झालं,
बी टाकलं का आंबट नाही.
झाली.
चल झाले झाले. एवढी बाय, एवढी बाय भेटली.
आता संपलं.
मग आता तेवढी पुरायला हवी ना आपल्याला
पुरेल पुरेल पुरेल.
अहो पूर्ण एवढी एवढी भेटली तरी बस गावची
सगळ्यांना.
बस सोन आहे
भाजी.
ही भाजी तुम्हाला मुंबईला नाही भेटत.
काढा काढा भाजी काढताना फोटो काढू द्या तुमचा.
हे ओरिजिनल बघा.
अहो काढा काढा भाजी तुम्ही काढल्याचं गृहीत होईल. असे पाहण्या भाजीला हात लावा.
सोनूचा घेतला ना, बरं झालं. सोनू सोनू फेमस झाला तर सोनूला पोरगी भेटेल ना चांगले.
नाही नाही, तुम्ही भाजीला हात लावा म्हणजे तुम्ही भाजी काढली सोनूच्या भाजी.
गावची चवलीची भाजी आहे, साफ करते.
हम्म.
हा.
हा हा हा, करू नको मध्ये. हा.
हा, त्याला थोडेसे बी आलेले आहे.
हम्म.
ते असं साफ करून घ्यायचं.
हम्म.
सगळ्यांना सांगितलं, मावशीला फोन करा.
हा, आणि मग ते साफ करून झाल्याच्या नंतर चांगले स्वच्छ धुवायची आणि मग कापायची, चांगली स्वच्छ धुवून कापायची. नंतर त्याच्यात कांदा, लसूण, मिरची टाकून ती बनवायची आणि मग बनवायची.
नाही तिचाच घ्या.
हा, गावची भाजी आहे, खायला बनवली का चांगली टेस्टी लागते.
ती दिसली पाहिजे.
झालं. तुर्भ्यामधून आणलेली आहे, आमच्या चिमी आकार दिलेली आहे भाजी.
चिमी अक्काने दिले.
ना.
चिमी धुवाजी साळवी अक्का, त्या अक्काने दिलेली आहे.
हा हा हा, दिलेले.
चविष्ट भाजी आहे, अक्काने दिलेली आहे.
नाही नाही, चिम्या नको, मंगला मंगला दुलाजी सालवे यांनी चवळीची भाजी आम्हाला दिलेली आहे.
ही रानभाजी आहे ना?
हा,
रानभाजी.
नाही, ही पहा,
नाही.
शांत राहा.
ही जी भाजी दिसते आपल्याला ह्या पोखरीमध्ये, ही दारची भाजीला म्हटलं जातं. ही एक चवलीच्या भाजीचा प्रकार आहे. ही भाजी नैसर्गिक, कृत्रिम नाही. ही विदाऊट केमिकलची भाजी आहे. हिच्यामध्ये कोणतेही सेंद्रिय खत, कोणत्याही प्रकारचं खत वापरलं जात नाही. हे घरगुती खताने तयार केलेल्या खताने ही भाजी, शेणखताने केलेली भाजी ही पौष्टिक आहारामध्ये आपल्याला चांगले याचे जीवनसत्व मिळते आणि ही ओरिजिनल भाजी आहे.
शेणखत, शेणखत.
ही आमची आत्या मंगला दुलाजी साळवी आणि सुयश सचिन साळवी ह्या दोघांनी आपल्या परिश्रमाने, आपल्या मेहनतीने ही भाजीची लागवड केली असून आज आम्ही त्या ठिकाणी ही भाजी आम्हाला आमच्या आत्यानं स्वखुशीने त्यांच्या शेतामधून काढून दिलेली आहे आणि ही खूप चविष्ट आणि शरीराला आपल्या पौष्टिक आहे.
दुलाजी.
कोणत्या प्रकारची हानी नाही, कोणत्या प्रकारे केमिकल नाही, खायला एकदम चवदार भाजी आहे. आणि ही भाजी आज तयार करत आहेत आमची बहीण भारती भगवान कासारे यांनी ही भाजी आज बनवण्याचा निर्धार घेतलेला आहे आणि ते आज बनवून आम्हाला ते भाजी भोजनदानातून देणार आहेत. तर आम्ही जसं ही भाजी तयार केलेली आहे किंवा आम्ही आज करत आहोत, अशा प्रकारे आपणसुद्धा करावी, बिना केमिकलची, बिना खताची.
तयार करतो.
खरोखर आपल्या तब्येतीला आपल्याला ही हानिकारक ठरणार नाही. आपण सर्वांनी परिश्रम घेतला पाहिजे, मेहनत करून अशी उत्पन्न तयार करावीत अशी मी अपेक्षा बाळगतो आणि अशी सर्वांना सदिच्छा देतो. सर्वांनी ही उपक्रम राबवावा अशी आमची इच्छा आहे. हे त्याचं पान आहे आणि हा जो तुरा जो दिसतोय तुम्हाला, हा याला मंचुरियन म्हटलं जातं. मंचुरियन म्हणजे ह्याच्यामध्ये बियाणं असतं, बारीक बारीक दाणे असतात काळे. आता हे हिरवे दिसत आहेत, पण परिपूर्ण ते झाल्याच्या नंतर ते ब्लॅक कलरचे म्हणजे काळ्या कलरचे दिसतात. हे जर भाजीमध्ये आता जर टाकलं तर ह्या भाजीला आंबटपणा येईल, म्हणून ह्या भाजीची फक्त पाने काढून त्याची भाजी बनवल्या जाते. परंतु ही जे मंचुरियनसारखं जे दिसते, हे जो तुरा दिसतोय, ह्या भाजीमध्ये वापरू नये. जर वापरला तर भाजीची चव आंबटपणा होऊ शकते किंवा आंबटपणा येतो.
हो.
हा, पाणी मारू त्याच्यावरती.
नाही नाही, मी येतोय.
ठीक.
लाकड थोडे मागे घे, म्हणजे होईल ते.
अशा बरोबर मग बाईचा पण.